हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आणि सगळ्यांनी मस्त राहा, मजेत राहा, हॅपी राहा. आणि ते पाहू शकता सकाळची वेळ आहे. तर आता सकाळचा माझा क्लासचा वेळ झालेला आहे. माझी पूर्ण तयारी झालेली आहे. चहा नाश्ता वगैरे झाला, दर्शनला नाश्ता दिला आणि आता मी जस्ट निघते, कारण ना संध्याकाळच्या वेळेला काल घाईत निघाली म्हणून झाडू मारला नव्हता. तर आता जाऊन मला झाडू पण मारायचा आहे. दीदी और मैं गए थे ना. हाँ, we went for a shopping.
तब मैं अपने मम्मा के साथ तभी तो सब्जी लेने जाती.
हाँ, okay.
सब्जी लेने जाती.
So we also went for a shopping.
या.
Hmm.
सोबत
बताओ. This much only. Hmm? Good morning. Good morning. Where is Yatin? Okay, he has headache. माझा आवडता पक्षी मोर. आता सुरुवात करूया. चला, माझा आवडता पक्षी मोर आहे. मोर खूप सुंदर व आकर्षक पक्षी आहे. मोराला पाहिलंय? मोर पाहिलंय ना? आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? Peacock. Mor is called as peacock. पावसाळ्यात आकाशात काळे ढग दिसल्यावर मोर पिसारा फुलवून नाचू लागतो. चल, अभी ये तुमको क्या करना है? रिवाइज तो हो गया है ऑलरेडी, लर्न भी हो गया है. One more time you read it and then start writing. Yes, test. अच्छा, you also Adarsh, you also continue that. Go, चलो बॅक टू your place. चलो, अभी नेक्स्ट क्या है? रेसिटेशन. आज रेसिटेशन का टेस्ट है ना, ससोबा. आणि आता घरी आल्यानंतर ना भूक लागलेली, यासाठी मस्त काल बनवलेला हलवा जो होता तो खायला घेतला. मी पण घेतला आणि मी दर्शनला सुद्धा दिलेला आहे. आणि इथे आता दर्शनला विचारते मी, कालचा हलवा त्याला कसा वाटलेला आहे?
एकदम मस्त, मला तर खूप आवडलं.
आवडला?
छान आहे.
यंदा मी किसून केला नाही आहे ना, डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेतला आणि नंतर बनवला. आणि फ्रीजमध्ये
सांगितलं तुझं ट्रिक ट्रिक सांगितलं तुझं कसं बनवते.
हम्म. फ्रीजमध्ये ठेवून खाल्ला ना की था एकदम गार मस्त झालेला अजून छान वाटतो, थंड असा.
पण असं काय फरक कळत नाही तू कसं केलं.
नाही ना? Thank you.
तू पण खा.
मी हे काय घेतलं, संपलं माझं.
ओके.
आपलं काम चालू असतं दिवसभर. दोन दोन लॅपटॉप घेऊन बसलाय दर्शन, वाव. तर आता क्लासहून येताना मी काही शॉपिंग वगैरे करते, म्हणजे भाज्या वगैरे घ्यायच्या असेल, करायची असेल, ते सुद्धा मी सगळं घेत करतच येते. तर आज आता मी कोथिंबीर, त्यानंतर मग भाज्या पण आणलेल्या आहेत, हिरव्या भाज्या. पण आता त्या निवडाव्या लागेल, कारण सगळं बनवायचं आहे तर निवडावं लागेल. तर आता शेपूची भाजी पण आणलेली आहे ना, तर मी शेपू पण निवडून घेते. आणि त्याचबरोबर मी इथे राईची भाजी जी असते ना, ज्याला आपण सरसोची भाजी असं सुद्धा हिंदीमध्ये म्हणतात, तर तीसुद्धा आणलेली आहे, पण ती आता बनवणार नाही. तर आता मी ना आधी शेपूची भाजी वगैरे तीच बनवेन. पण त्याआधी ना आता इथे जो परात आहे त्याच्यामध्ये मला पीठ पण मळायचं आहे थोड्या वेळाने. तर मी आधी काय करेन की मला तांदूळ निवडायचे आहेत आणि दुसरी परात जी आहे ना ती मी आता वरच ठेवून दिलेली आहे. कधी काय असं कार्यक्रम वगैरे असेल ना घरी तेव्हा काढता येईल म्हणून. कारण खाली ना किचन लहान असल्यामुळे मला सामान ठेवायला खूप अडचण होते. सो आता एक परात आहे त्यामुळे दुसरी ठेवून दिली. तर आता आधी ना मी तांदूळ निवडून घेते, कारण हे तांदूळ मी परवा धुवून छान उन्हामध्ये सुकवून वगैरे घेतलेले आहेत. आणि आता दळायला द्यायचं आहे. त्याआधी ना त्याच्यामध्ये काही खडे असेल किंवा काय असेल ते एक वेळा पाहावं लागतं. तसे तर तांदूळ स्वच्छच आहेत, पण तरीसुद्धा मी पाहायला घेतलं. आणि आता सगळीकडे कचरा होऊ नये म्हणून काय केलं की जे भांडं आहे ना त्याच्यामध्येच मी काढलेलं सगळं कचरा म्हणजे त्याच्यातलं निघालेलं टाकते. सो आता मी शेपूची भाजी पण निवडून घेतली, त्यानंतर कट करून घेतली आणि आता फोडणी देते. तर फोडणीना मी आज शेपूची भाजी कुकरमध्ये करणार आहे, कारण निवडून भाजी कट करून करेपर्यंत भरपूर वेळ जातो. आणि ना कसं आता जेवणाची वेळ झालेली आहे, नम्रता पण आत्ता जस्ट येईल, तर मला भरपूर उशीर झालेला. तर म्हटलं की चला दोन मिनटामध्ये शेपूची भाजी रेडी होईल, कारण शिटी झाली ना दोन की पटकन होऊन जाईल भाजी. आणि मुगाची डाळ मी आधीच भिजतसुद्धा घातलेली. तर कधी ना भाजी निवडायला आपण घेतो त्यावेळेला पटापट आधी मुगाची डाळ नि भिजत घातली ना की खूप बरं पडतं, डाळ छान शिजते पण. आणि आज ना मला जराही वेळ नाही आहे की मी भाजी धुवून ना ती मी नितळायला पण ठेवली नाही, तर मी वरच्यावरच ना दोन पाण्याने धुवून घेतली आणि त्यानंतर वरच्यावर सगळी भाजी जी येते ना ती अशी घेऊन मी डायरेक्ट कुकरमध्ये टाकली. नाहीतर कधी कधी काय मी करते की भाजी आधी धुवून घेते, त्यानंतर चाळणमध्ये काढून नितळायला ठेवून देते, त्यामुळे ना त्यातलं भरपूर पाणी निघून जातं. नाहीतर मग हिरव्या भाज्यांना पाणी सुटतं ना की ते शिजायला वेळ लागतो. बट आज असं केलंच नाही. आणि त्याच्यामध्ये मी आज लाल तिखट घालत आहे, हिरव्या मिरच्या घालत नाही आहे. तर लाल तिखट, हळद, मीठ आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हिंग. कारण हिंग काही वेळेला ना शेपूची भाजी खाल्ल्यानंतर म्हणतात की गॅस वगैरे होतो, बट आम्हाला कधी जाणवलं नाही, पण तरीसुद्धा मी त्याच्यामध्ये ना हिंग घालते. तर हिंग घातल्याने ना चव पण छान वाटते. सो आता ना इथे मला असं वाटलं की मीठ ना भाजीच्या प्रमाणानुसार मी थोडं जास्त घातलं, म्हणून एक बटाटा घेतला आणि तोसुद्धा पटापट कट करून ना मी भाजीमध्ये घातला. म्हणजे जे काही एक्स्ट्रा मीठ असेल ना ते बटाटा घातल्यामुळे थोडं इक्वल होईल. आणि आता जे भाजीचं पाणी आहे ते तुम्हाला माहीतच आहे की मी सगळं पाणी ना झाडांनाच घालते, तर झाडांना घातलं आणि झाडसुद्धा छान येतं. आणि पाहिलं आहे तुम्ही की दरवेळेला झाडाला फुल असतंच. आणि आता ना इथे पुढचं काम म्हणजे चपात्या करायच्या आहे. तर पीठ मी ना मगाशी मळून घेतलं, कारण परात मला हवी होती म्हणूनच मी ना आधी तांदूळ निवडून घेतले आणि नंतर मग पीठ मळून घेतलं. सो आता छोट्याशा किचनवर ना माझं किचन अगदीच लहान आहे. म्हणजे जे तुम्ही हे पाहताय ना इथे वॉशिंग मशीन, तर तो सुद्धा पार्ट ॲक्च्युली किचनचा ओट्यासाठी घेऊ शकतो आणि तिथे सिंक बनवायचं होतं. बट मग वॉशिंग मशीन ठेवायची कुठे हा मोठा प्रश्न पडलेला. आणि मी ॲडजस्टसुद्धा करायचा प्रयत्न केला. जेव्हा काम चालू होतं ना त्यावेळेला मी ॲडजस्ट करायचा प्रयत्न केला की बाथरूममध्ये ठेवूया, पण वॉशिंग मशीन काय बाथरूममध्ये बसल्यानंतर ना खूप अडचण वाटत होती. मग मी काय केलं, म्हटलं काहीतरी वेगळं करूया म्हणून मग सिंक जो आहे तो माझा बाथरूममध्ये बनवला आणि त्यानंतर इथे वॉशिंग मशीन मी अरेंज केली. बट काय झालं की माझा ओटा जो आहे ना तो अगदीच लहान झाला. आता तुम्ही पाहताय की गॅस शेगडी जी आहे ना ती दोनच बर्नरची आहे आणि एका साईडला आता इथे लाटायचं वगैरे असतं ना ते पण मी करते. तर परात ठेवून ना लाटायला खूप अडचण होते, तर एकीकडे परात लागते हाताला किंवा मग शेगडी जी आहे ना त्याचा कॉर्नरसुद्धा लागतो, म्हणून काही वेळेला ना मी त्या साईडला फिरवूनसुद्धा म्हणजे शेगडीच्या खाली परात ठेवते आणि मग करते. सो असं मला ॲडजस्टमेंट करायचं म्हणजे करावंच लागतं, पण असो, स्वतःचं आहे घर म्हटल्यानंतर ना टेन्शन फ्री आहे. भाड्याने असेल तर आपण इकडे तिकडे फिरतो, किती प्रॉब्लेम्स होतात. आणि मुंबईसारख्या शहरात ना स्वतःचं घर असतं म्हणजे ही सगळ्यात मोठी संपत्तीच म्हणायची. तर आता ना हे तूप माझं पूर्ण संपलेलं, तर मी मगाशी तव्याच्या मागे ठेवलेलं आणि आता जे उरलेलं होतं ना ते सगळं मी काय केलं की चपात्यांना वगैरे लावून घेतलं आणि हे प्लॅस्टिक मी ठेवलं, कारण ना हे प्लॅस्टिक मला नंतर उपयोगात घ्यायचं आहे. जेव्हा मी वडे वगैरे बनवताना आपण थापतो ना तेव्हा ते जाड प्लॅस्टिक खूप उपयोगी येतं, म्हणून ते फ्रीजमध्ये मी फोल्ड करून ठेवलं. आणि आता नम्रता आली ना तर येताना तिने इथे पहा मस्तपैकी लस्सी आणलेली आहे, कारण दर्शनला लस्सी आवडते, आणि पनीरसुद्धा आणलेलं आहे. आणि हे ना तिने डेअरीतून आणले, तर डेअरीतलं पनीर खरंच चांगलं असतं. आपण जे ऑनलाईन वगैरे मागवतो किंवा मग शॉपिंग मार्टमधून घेतो ना त्यापेक्षा पॅक जे असतं ना त्यापेक्षा हे पनीर अगदी ओरिजिनल आणि छान असतं. तर चला आता माझी झटपट इथे भाजी रेडी झालेली आहे आणि खरंच भाजी ना दोनच शिट्यांमध्ये अगदी दोन मिनिटात झाली. खूप गॅस वाचवलेला आहे. म्हणजे जो वेळ होता ना कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त काम मला करायचं होतं, तर तेवढं मी करून घेतलं आणि जेवण माझं पूर्ण झालेलं आहे. शेवटी आता म्हटलं चला भातसुद्धा काढूया, कारण भाताचा कुकर गरम होता.
आणि आता ना किचनवरती सगळ्याकडे खूप असा पसारा झालेला आहे. त्यानंतर डाळ वगैरे शिजताना पडतं, मग त्यामुळे आता काय केलं, हे गरम पाणी जे होतं ना ते मी साईडला सगळीकडे से आपल्या शेगडीवरती टाकून घेतलं आणि मागच्या वॉलवर पण टाकलं जिथे जरा चिकट वगैरे होतं जेव्हा डाळीला फोडणी देतो. आणि आता मी जेवण झाल्यानंतर ना ते पुसून घेईन. तर दर्शनसाठी सगळ्यात आधी मी लस्सी काढली, कारण का नम्रता आणि दर्शनला आवडते म्हणून मुद्दाम आणलेली. तर इथे पाहू शकता मस्त एकदम शेपूची भाजी भाजी मस्त झालेली आहे. सो आता ना इथे थोडा वेळ आराम वगैरे करून घेतला, कारण सध्या ना मी क्लास जो आहे तीनच्या बदले चारचा ठेवलेला आहे, कारण दुपारचं जे मेडिसिन घेते त्यानंतर मला थोडीशी झोप येत होती. तर कधी कधी ना आपलं काम जसं असतं त्याप्रमाणे थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतं, त्यामुळे कसं आपलं काम पण व्यवस्थित होतं आणि रुटीन जे आहे ना ते सुद्धा चालू राहतं. तर आता इथे चहापत्ती होती ती संपलेली, ती काढायची होती आणि हे पॅकेट जे आणलेले आहेत ना ते ठेवायचे होते. तर चहापत्ती जस्ट संपली. आता पुन्हा मी माझं नवीन जे सामान मी मागवणार त्याच्यामध्ये मी आता चहापत्तीनं ॲड करून ठेवून देईन, म्हणजे आयत्या वेळेला आठवत नाही ना काही गोष्टी की आपल्याला काय आणायचं आहे, काय संपलेलं आहे. आणि त्यासाठीच ना मग मी डीमार्टचं सामान आणताना काय करते, सगळ्या डब्यांमध्ये काय काय सामान आहे एकदा सगळं चेकआउट करते आणि त्यानंतरच मग ऑर्डर प्लेस करते. तर आता छानपैकी याच्यामध्ये अद्रक आणि गवती चहा घातल्याशिवाय तर चहा प्यायची मला मजाच येत नाही. आणि खरं तर मी असा काही न घातलेला चहा मी पित पण नाही, तर त्याऐवजी ना मग मी कॉफी घेते, कारण कॉफीमुळे ॲसिडिटी होत नाही आणि जरा ना कॉफी घेतल्यामुळे फ्रेश फील होतं. जेव्हा क्लासमध्ये जाते ना तर बरं वाटतं की एकदम फ्रेश असं आल्यासारखं. आणि आता चार वाजलेत, तर मुलां म्हणजे मुलंसुद्धा येऊन उभी असतात काही वेळेला. तर माझी खूप घाई होती आणि चहा ना मी अगदी शॉर्ट लिस्टमध्ये ठेवला, म्हणजे पाचच मिनटं असताना. तर आता मी एका प्लेटमध्येच ना चहा काढून घेते. तर माझ्याबरोबर थोडंसं मी दर्शनला पण देते, कारण तो पण ना सकाळपासून त्याचं काम चालू असतं आणि कंटिन्यू लॅपटॉपच्या समोर बसून काम करणं it's very difficult. त्यापेक्षा ना मला असं वाटतं माझं काम खूप छान आहे की मी मुलांबरोबर असते, त्यांच्याबरोबर बोलत करत माझं काम होतं. सो दर्शनला आता चहा दिला आणि खरंच त्याला तो चहा खूप आवडला. त्याने मला सांगितलं की मम्मी एवढं छान वाटलं ना, एक सिप घेतल्यानंतरच त्याला एकदम मस्त वाटलं. तर आम्ही दोघांनी मग थोडा दोनच मिनटं का होईना बोलत करत ना चहा घेतला. सो आता घाईघाईने मी निघते. सो चला आता मी क्लासहून आलेली आहे आणि तुम्ही वेळ पाहताय किती झालेला आहे आणि तरीसुद्धा ना घाईघाईत मी निघाली, कारण मला कॉल आला होता मैत्रिणीचा, कारण मला जायचं आहे आता स्वातीकडे. तिने हळदी कुंकूसाठी बोलावलेलं आहे आणि पहिलाच तिचा इथून गेल्यानंतरचा हळदी कुंकू आहे. तर मी नम्रताला विचारलं की तू माझ्याबरोबर येशील का, म्हणजे आपण गाडीने जाऊ शकतो. तर नम्रतासुद्धा पटकन रेडी झाली आणि क्लासहून आल्याबरोबर ना आम्ही चहा वगैरे काहीच घेतला नाही, ताबडतोब निघालो तयार होऊन, कारण ना आता तिथे गेल्यानंतर स्वातीकडे चहा घ्यायचाच आहे आणि गेल्यानंतर ती चहा देणार आहे तर मला माहीतच होतं.
सो त्यासाठी म्हटलं की चला आता चहा वगैरे घेण्यामध्ये वेळ घालवायला नको. तर मी पण तयार झाले आणि नम्रताने पण ना छानपैकी ड्रेस घातला, कारण हळदी कुंकू आहे. सो चला आम्ही म्हटलं की छान ड्रेस घालूया. आणि आता दर्शनना घरी असणार आहे आणि आम्ही दोघी निघालो. तर सुरुवातीला नम्रता ना डबल सीट जेव्हा घ्यायची मला, तर मला असं वाटायचं की थोडंसं स्टार्टिंगला पहिल्या दिवशी ना मला असं वाटलेलं की हँडल वगैरे तिचा थोडा लूज वाटतोय. पण आता नम्रता खरंच इतकं छान चालवते ना की बिंदास्त मी असं तिच्या मागे बसते आणि खूप बरं वाटतं मला की एकदम फटाफट गेलं जातं. पण ना मुंबईची ट्रॅफिक एवढी बेकार आहे की वीस मिनटाचा जो रस्ता असतो ना त्याला चाळीस मिनटं लागतात. तरीसुद्धा आम्ही गाडीने आलो म्हणून खूप लवकर पोचलो.
फुल का लावलं?
इकडे बस. बस खाली.
हे तिने काढूनच ठेवलं ग. अरे छोटं लाव ना, लाव तू पण छोटं लाव.
मी पण आलाच वाटतं कुठेतरी दुसरीकडे शिफ्ट होणार आहे.
अशी शांतता झाली ग एकदम.
तू आल्यावर
Pin drop pin drop silence.
Video चालू आहे ना.
Yes, सगळे एकदम शांत. तर या सगळ्यांना खूप आधीच आल्या होत्या आणि मला कॉल पण आला होता की तू कुठे आहेस, तर मी म्हटलं मी तर क्लासमध्येच होती. त्यामुळे मग मी पटापट मुलांना म्हटलं की चला साडेसहा झालेत आणि मुलांना मी सोडलं, कारण त्यांच्या पण परीक्षा आहेत. मग एक्स्ट्रा काही ना काही मुलांचे प्रॉब्लेम्स असतात आणि त्यात मुलांचा मॅथ्सचा पेपर आहे, मग त्यासाठी मग मॅथ्स घेता घेताना भरपूर वेळ झालेला. तर साडेसहा वाजता पटापट घरी आलो आणि त्यानंतर तयार होऊन आम्ही येऊन पोचलो. पण तरीसुद्धा यायला ना साडेसात होत आले. पण ह्यांना मी सांगितलेलं की मी येईपर्यंत निघू नका, कारण मग कसं एकदम एकटं वाटेल. आणि इथे ना आम्ही सगळ्यांनी मिळून खूप छान गप्पा वगैरे केल्या. त्यानंतर मग स स्वातीने माझं हळदी कुंकू केलं आणि स्वाती एकदम खुश आहे. सगळेजण मैत्रिणी भेटल्यात ना म्हणून पाहू शकता तिच्या चेहऱ्यावरती किती आनंद आहे.
चालू आहे.
इथे असताना तर आमचं नेहमी भेटणं वगैरे व्हायचंच आणि आमचा जो बिल्डिंगकडे म्हणजे एंट्रन्सवरतीच कट्टा आहे तिथे आम्ही सगळे बसतो, गप्पा वगैरे करायचो. तर आता इथे आल्यापासून ना जरा तिला असं एकटेपणा तर आहेच, पण तरीसुद्धा ती अशी आहे की सगळीकडे जाऊन तिने ॲडजस्ट करते. त्यातला तिचा खूप छान गुण आहे तो. तर इथे पण ती आता थोड्या दिवसातच ना तिची सगळ्यांची मैत्री होईल आणि छानपैकी तिचं होईल.
बोल तरी शिल्पा. बसायचं ना माझ्या बरोबरच.
पण पहिलंच वर्ष होतं इथे आल्यानंतर म्हणून हळदी कुंकूला बोलावलेलं, तर म्हटलं चला जाऊया आपण. आणि आम्ही सगळ्या आलो. तिला पण खूप बरं वाटलं, छान वाटलं आम्ही आलो म्हणून. तर आता थोडा वेळ बसलो, चहा वगैरे इथे घेतला, कारण तिने मस्त गरमागरम चहा दिला. त्यानंतर नाश्ता मस्त समोसा आपण खाल्ला आणि थोडा वेळ बसून सगळ्यांनी गप्पा काय केल्यानंतर ना आता आम्ही निघणार. थोड्याच वेळात म्हणजे निघायचं आहे, कारण जास्त पण वेळ थांबू शकत नाही, कारण पुन्हा घरी गेल्यानंतर घरातला स्वयंपाक वगैरे पण करायचा होता. तर स्वातीने ना खूप छान असं वाण आणलेलं होतं, मस्त वाटलं एकदम. पानाचं जसं असतं ना डिझाईन त्या प्रकारे, म्हणजे एखादा नैवेद्य वगैरे काढायचा असेल ना की खूप सुंदर वाटतं. चलो चलो, झाला हळदी कुंकू मस्त.
घाईघाईत आलो, घाईघाईत निघालो पण.
चप्पल घाल. झोपून काय? झोपून काय?
तुम्ही काय राहायला बिलायला आलात की काय?
टाकली ना तुझी ना.
पर्स पर्स. स्वाती येते खाली
बेस्ट वाटतं.
आणि येते स्वाती.
अरे त्याच्यामध्ये डिपार्टमेंट.
आज वाटतंय तिथे हातात म्हणून आज वाटतंय. चलो चलो चलो. तर आता घरी आल्यानंतर ना नम्रताने तिचे जे तिने नेल्स एक्सटेन्शन करून घेतलेले आहेत, तर आता ते ना नेल्स ग्रोथ होत आहेत, त्यामुळे तिला हाताला म्हणजे बोटाला काही धक्का वगैरे लागला ना की लगेच दुखायला लागतं. मग त्यामुळे मग तिने आता इथे काढायला घेतलेत. तर बाहेर तिने विचारलं ना, फक्त हे काढ काढण्याचे आठशे रुपये ते हजार रुपये असे सांगितले. तर त्यापेक्षा ना घरच्या घरी सोप्या पद्धतीने काढता येतात. त्यामुळे नम्रताने आता इथे गरम पाण्यामध्ये हात ठेवून त्यानंतर अलगद अलगद करत ना आपण ते काढायचे. तर अशा पद्धतीने तिने व्यवस्थित करून सगळे काढून घेतले. तर तिने ना एका हाताचे काढलेत, कारण ते ते जास्त वाढले होते आणि त्या हाताला ना सारखा धक्का लागायचा, म्हणजे उजव्या हाताला, आणि आपलं उजव्या हाताचंच काम असतं ना, त्यामुळे त्या हाताला धक्का वगैरे लागतो. तर तिला पटकन ते दुखायचं आणि नख जर आपलं कुठे साधारण लागलं पण असेल ना तर किती पेन होतं. मग त्यासाठी तिने म्हटलं की नाही मम्मी मी काढून घेते, तर आणि एका हाताची मी असेच ठेवेन आणि पाहूया जर ते फक्त वरच्या साईडला फील करून घेता येईल तर करून घेता म्हणजे करेन असं तिने सांगितलेलं. पण तेवढे काय ते अजून वाढलेले नाही आहेत. आणि ते पाहू शकता आता नखं काढल्यानंतर ना कसे हातामध्ये वाटत आहेत. तर छान पण खूप मस्त केले आणि मला वाटतं वीस एक दिवससुद्धा ते टिकले. तर चांगलं म्हणजे नम्रताची हौस होती आणि ना ती नखं वाढवते ना, पण ते भांडी वगैरे घासताना किंवा पाण्यात हात गेले की तुटतात ना, त्यामुळे नम्रताचे नेल्स ना कधी जास्त असे ग्रो झाले नाही. पण आता तिने सांगितलेलं आहे की मम्मी एवढं सगळं करण्यापेक्षा आपण आपले नॅचरल जे असतात ना ते ग्रो करूया. घरी आलेलो आहोत, वेळ झाला भरपूर, बराच वेळ बसली आणि आता पुढच्या कामाला सुरुवात करते, कारण सव्वा नऊ झालेले आहेत. तर पुढचं जे काम आहे ते कंटिन्यू करते, कारण क्लासहून आल्याबरोबर निघालेली, त्यामुळे ना भरपूर माझं म्हणजे आता काम राहिलेलं आहे, पेंडिंग आहे, मला कंप्लीट करायचं आहे. तर चला ब्लॉगचा शेवट पण इथेच करते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला, म्हणजे येणारे नवीन ब्लॉग्स तुम्ही पाहू शकता. आणि लाईक करा, कमेंट्स करून सांगा. Bye bye, take care. Darshan.
Bye bye.